पक्षाचा, संविधान बदलू पाहणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
या 2 दिवसापूर्वी राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलेले असताना त्यांनी एक वक्तव्य केलं, ते असं की आम्ही गरज पडल्यास आरक्षण रद्द करू आणि याबद्दल आम्ही सगळे आज त्यांचा निषेध करत आहोत. संविधानसुद्धा काँग्रेस पक्षाने बदलायचा प्रकार चालू आहे आणि आज राहुल गांधी यांचा जनतेसमोर चेहरा, खरा चेहरा आलेला आहे. आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.